अमळनेर गंगापूर तालुका जलसमाधी आंदोलनात प्रशासनाचे आश्वासन, आंदोलन तात्पुरते स्थगित. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्यावरील अतिक्रमण हटवावे आणि रस्ता नूतनीकरण करावा या मागणीसाठी अमळनेर येथील ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन छेडले. दत्त मंदिर ते राज्यमार्ग क्रमांक ५ या दरम्यानच्या रस्त्यावर अतिक्रमण झाल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. प्रशासनाने 15 ते 30 दिवसात कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. आंदोलनादरम्यान दत्तात्रय पंडित या आंदोलनकर्त्याची प्रकृती अचानक बिघडली असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महसूल, पोलीस आणि आरोग्य विभागाचे अधिकारी घटनास्थळी सतर्क होते.
6 कोटी 27 लाख रुपये खर्चून हा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. ही जी आपली चारही गावं ही पुनर्वसित आहे, यांना नियमाप्रमाणे जो काही प्लॉट दिलेला आहे त्या प्लॉट व्यतिरिक्त मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत ज्या लोकांनी रस्ता अडवून त्या ठिकाणी बांधकामं केलेले आहे, ते अतिक्रमण काढण्याकरता कमीत कमी 10 वर्षापासून पत्रव्यवहार चालू आहे महसूल विभागाशी. महसूल विभागाने आतापर्यंत कुठेही दाद दिलेली नाही. त्याकरिता आज ही वेळ आलेली आहे जलसमाधीची. तरी महसूल विभागांनी तात्काळ कार्यवाही करावी आणि रस्ता मोकळा करून द्यावा, ही ग्रामस्थांची कळकळीची विनंती. आज कमीत कमी 5-6 वर्षापासून त्या ठिकाणी रस्ता अडवल्यामुळं लोकांची कोंडी झालेली आहे आणि नाविलाजास्तव आज ही वेळ आलेली.
शेतकऱ्यांचा ह्यो तसाच पडलेला आहे रस्त्याअभावी आणि शेतमाल संपूर्ण काढण्यासाठी हाच रस्ता उपयोगी आहे, तरी शासनाने याची दखल घ्यावी.